अंबरनाथमधील हुतात्मा चौकात असलेल्या रोटरी चॅरिटेबल ट्रस्टच्या शाळेत शनिवारी विद्यार्थ्यांसाठी आनंदोत्सव कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमधील कलागुणांना वाव देऊन त्यांच्यातील कौशल्य विकसित करण्यासाठी शाळेने त्यांना व्यासपीठ उपलब्ध करून दिलं. त्यामुळे मुलांनी स्वतः आपल्यातील कौशल्य वापरून तयार केलेल्या गोष्टी इतर विद्यार्थ्यांना समजावून सांगितल्या. या आनंदोत्सव कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना भारतीय संस्कृती, नृत्य, गायन, वक्तृत्व याचबरोबर व्यावहारिक ज्ञान, आधुनिक पद्धतीने होणारे व्यवहार, वेगवेगळ्या राज्यातील संस्कृती, किल्ले आणि त्यांचा इतिहास याबद्दल माहिती मिळावी यासाठी हा विशेष कार्यक्रम शाळेने आयोजित केला. या कार्यक्रमासाठी शाळेत केलेल्या सजावटीने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद पाहायला मिळालाय. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे या कार्यक्रमात विद्यार्थ्यांसोबत त्यांचे पालक आणि आजी आजोबा यांना देखील सामील होता आल्याने मुलांनी आपल्या कुटुंबासह या कार्यक्रमाचा आनंद घेतल्याची प्रतिक्रिया शाळेच्या मुख्याध्यापिका संगीता जगदाळे यांनी दिली.
प्रोग्राम सुरू झाला, प्लॅटफॉर्म देण्यात आला मुलांना वेगवेगळ्या प्रकारचं फन विथ लर्निंग असा त्याचा मेन मोटिव्ह आहे, ज्याच्यामध्ये सगळ्या क्लासेसमध्ये के जीचे ऑल आमचे क्लासेस ऑलरेडी डेकोरेटेडच आहेत, पेंटेड आहेत आणि तिथे आम्ही सेक्शन्स करून वेगवेगळ्या प्रकारे कल्चर दाखवण्याचा पण प्रयत्न केलेला आहे. मोठ्या मुलांसाठी फोर्ट कॉम्पिटिशन, किल्ले बनवण्याची त्यांना आम्ही संधी दिलेली होती. हुबेहूब जेवढं जमेल तेवढ्या तसा त्यांनी तो किल्ला बनवायचा आहे आणि त्या त्या कॉम्पिटिशनमध्ये त्यांचे नंबर्स पण काढलेले आहेत, ज्याच्यामध्ये जजेसना सुद्धा जजमेंट करायला डिफिकल्ट झाले. म्हणजे मुलांच्यामध्ये जी क्रिएटिव्हिटी आहे ती आम्ही बाहेर काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. वरती क्लासेसमध्ये आम्ही नॉर्थमध्ये काय आहे इम्पॉर्टन्स, साऊथमध्ये काय फेमस आहे, त्यांचे कोणते डान्सेस आहेत, मुलांचे इतर ॲक्टिव्हिटीज जसे त्यांच्या कलर्समध्ये आम्ही त्यांनी हाताचे पंजे दिलेले आहेत, भेंडी यूज किंवा लेडी फिंगर यूज करून त्यांना ॲक्टिव्हिटी शिकवण्यात आली. म्हणजे त्या ह्याच्यामध्ये त्यांना बऱ्याचपैकी ॲक्टिव्हिटीज दिलेली आहे. बँकिंगचे ट्रान्झॅक्शन्स कसे असतात ते न कळत कळण्यासाठी एक ए टी एमचं मशीन तयार केलेलं आहे. तर अशा प्रकारे विविध प्रकारे आम्ही त्यांना नॉलेज न सांगता न कळत असं त्यांना आत्मसात होईल हे बघितलेलं आहे. एक प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे ज्याच्यामध्ये स्टेजवरती मुलांना व ग्रँड पॅरेंट्सना बोलवलेलं होतं आणि याचा अर्थ असा होतो की पूर्ण कुटुंब या आमच्या फंक्शनला सा आलेले आहेत, ज्याच्यामध्ये त्यांचे आजी, आजोबा, नातवंड आणि आई वडील असे हे सगळे मिळून आनंद घेत आहेत या प्रोग्रामचा. ग्रँड पॅरेंट्सनी सुद्धा उत्कृष्टपणे प्रतिसाद दिला, त्यांनी ॲक्टिव्हिटीजमध्ये सहभाग घेतलेला आहे आणि त्यांचा सत्कार पण करण्यात आलेला आहे.
Bureau report, Nyay Darbar, Ambernath.